नमस्कार. दोन महिन्यांपेक्षा जास्त कालावधी होऊनही मस्साजोगचे सरपंच santosh deshmukh हत्या प्रकरणातील आरोपी कृष्णा आंधळे अजूनही मोकाटच आहे. राज्यात आणि देशात शोध घेण्यासाठी अनेक पोलीस नेमण्यात आलेत, मात्र राज्यभर शोध घेऊन देखील तो पोलिसांच्या तावडीत अद्यापही सापडत नाहीये. त्यामुळे संपूर्ण तपास यंत्रणेवरच संशयाच्या नजरेनं पाहिलं जात आहे. असं असतानाच आता एक मोठा खुलासा करण्यात आलाय. वाल्मिक कराडला जेलमध्ये व्ही I P treatment मिळत असून रोज एक व्यक्ती जाऊन त्याला भेटत असल्याचाही दावा करण्यात आलाय. त्यामुळे एकच खळबळ उडाली आहे. वाल्मिक कराड हा santosh deshmukh हत्या प्रकरणातील प्रमुख मास्टरमाइंड असल्याचा संशय आणि खंडणी प्रकरणात वाल्मिक सध्या जेलमध्ये आहे. वाल्मिक कराडनं जामीन मिळवण्यासाठी लाख प्रयत्न केलेत, मात्र त्याच्या विरोधात रोज नवनवीन पुरावे मिळत असल्यामुळे त्याला बाहेर येता येत नाहीये. अशातच वाल्मिक कराडला जेलमध्येच व्ही I P treatment पुरवली जात असून रोज एक व्यक्ती देखील त्याची आत भेट घेतोय अशी माहिती आहे. यामुळे एकूणच पोलिसांवर संशय व्यक्त केला जातोय. या संपूर्ण प्रकरणावर santosh deshmukh यांचे बंधू धनंजय देशमुख यांनी देखील मत व्यक्त केलंय.
की ह्यांना कुठली ट्रीटमेंट दिली जाते, कोण देत आहे, अनऑफिशियली कुठले लोक येऊन भेटतात, कसे जात, शंभर टक्के आहे, त्याच्यातमध्ये डाऊट नाही.
संशय आहे असं वाटतंय का? म्हणजे व्ही I P treatment दिलं जातं.
त्याचे पुरावे देखील आमच्याकडे आलेले आहेत, परंतु त्याचं व्हेरिफिकेशन केल्याशिवाय ते तुमच्याकडे मांडणं हे आमचं चुकीचं होईल, म्हणून त्याचं व्हेरिफिकेशन करणं आजच्या दिवसात ते होईल आणि मग उद्या आमची भूमिका आम्ही मांडू.
एकूणच बड्या नेत्याला वाचवण्यासाठी santosh deshmukh हत्या प्रकरण दाबलं जातंय का असा देखील संशय आता व्यक्त केला जातोय.